हॅलो मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे पारंपरिक बाजरीच्या खारोड्या 2 किलोच्या. तर 1 किलोच्या मी बनवेन चकल्या आणि 1 किलोचे बनवेन मी सांडगे, जे आपले पारंपरिक खारोड्या असतात त्या. तर 2 किलोसाठी मी अर्धा लिटरचा तांबे आहे, इथं 8 तांबे पाणी ठेवत आहे. 1 किलोला 4 तांबे शिजायला लागतं. जाडी भरडी बाजरी भरडून घ्यायची आहे आपणाला, जे मी मिक्सरलाच भरडून घेतलेली आहे बारीक करून. जास्त मोठी करायची नाही आणि जास्त बारकी करायची नाही. आणि 8 तांबे पाणी ठेवायचं, त्यातलं मी 1 किंवा अर्धा तांब्या काढून ठेवेन, कारण घट्ट झालं तर आपण उकळतं पाणी टाकून पातळ करू शकतो, पण पातळ झालं तर घट्ट करायला जर आपल्याकडे पीठ शिल्लक नसेल बाजरीचं, म्हणजे भरडलेला भरडा आपला, तर खूप अवघड जाईल. त्यामुळं पाणी व्यवस्थित ठेवणं कुठल्याही उन्हाळी वाळवणसाठी खूप गरजेचं आहे. तर थोडंसं पाण्याला उकळी आल्यानंतर चवीपुरतं मीठ, तर हे मीठ आहे शिंदोलन मीठ, त्यामुळे मी थोडंसं जास्त प्रमाणात तोंड भरून टाकते. खारोड्याला मीठ तोंड भरूनच लागतं, तरच आपली खारोडी उन्हाळ्यामध्ये चव लागते. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला पूर्ण हे उकळून घ्यायचं आहे. 10-15 मिनिटांमध्ये उकळी छान आलेली आहे. तर आता मी उकळी आलेल्या पाण्यातलं थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवणार आहे, जसं की मी सुरुवातीला बोलले तसं. म्हणजे घट्ट झालं तर आपणाला वरतून पाणी टाकता यावं हे उकळलेलं पाणी. तर तीळ टाकायच्या अगोदर काढून ठेवलेलं आहे, म्हणजे कामाला जर नाही पाणी लागलं तर तीळ आपले वाया जाऊ नये यासाठी. तर या ठिकाणी मी 1 वाटी तीळ पांढरे स्वच्छ धुवून स्वच्छ करून त्यात खडे ते असतात. आता टाकते मी यामध्ये अर्धी वाटीच्या आसपास जिरे, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यात थोडंसं तिखटही टाकू शकता, हिरवं किंवा लाल. लालच टाकलेलं कधीही चांगलं जर आवडत असतील तसं तर खारोड्या मिठाच्या छान लागतात उन्हाळ्यामध्ये खायला. तर तीळ टाकून परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाण्याला एकदा छान उकळी सळसळसळ उकळलं पाहिजे खळखळून. तर तीळ टाकल्यानंतर या ठिकाणी जिरे आणि तीळ मस्त शिजलेले आहेत, पाण्याचा पूर्ण कलर बदलला, पाण्याला उकळी फुटली. आता एका प्लेटानं जे आपण बाजरी भरडून घेतलेली आहे जाडी भरडी, एका हातानं टाकते, एका हातानं मी गरगटते, कारण माझ्यापाशी मदतीला कोणी नाही आणि मी एकटीच करते जर त्या वर्षी. तर काही भागामध्ये हे पीठ भिजवून ओलं करून, तर तसं नाही, हे जी माझी पारंपरिक पद्धतीनं मी बनवते तर कोरडंच पीठ, थोडेसे गाठी होतात, पण तुम्हाला जर गरगटायला छान येत असेल तर एक सुद्धा गाठ होत नाही. आणि मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की माझ्या पिठामध्ये एक सुद्धा गाठ झालेली नाही.
आणि गॅस कमी करायचा, कारण जास्त फुल गॅस ठेवला तर टाकलेलं पीठ लवकर शिजतं आणि बाजरी हलकी असते, जशी तांदळासारखी लवकर शिजते आणि ते फुलते. इथं मला पळीनं गरगटता येत नव्हतं, त्यामुळे मी झारण्या घ्यायला गेले आणि सम्राट इथं बघा गॅसपाशी थांबलेला आहे. तर छान झारण्यानं मी आता यामध्ये व्यवस्थित गरगटून घेईन. पारंपरिक पद्धतीनं बनवलेल्या खारोड्या चवीला खूप छान लागतात. तर यामध्ये तुम्ही गोडही बनवू शकता, मिठाच्या, तिखट, तुम्हाला पाहिजे ते पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. पण सगळ्यात छान मला जिरे आणि तीळ आणि मिठाच्याच खारोड्या आवडतात आणि पोरांनाही खायला, म्हणून मी यामध्ये तिखट वापरलेलं नाही. तर एका हातानं टाकत एका हातानं कंटिन्यू आपल्याला गरगटत राहायचं आहे पीठ. अशा पद्धतीनं गरगटलं तर सगळं एकजीव होतं आणि त्यामध्ये गाठसुद्धा होत नाही. उकळत्या पाण्यामध्ये खूप लवकर खारोड्याचं पीठ शिजतं. या अगोदरही या रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेले आहेत गावाकडे असतानाचे. तर सेम माझी पद्धत आहे आणि मी ह्याच पद्धतीनं खारोड्या बनवते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर गरम गरम छान गरगटून घ्यायचं, खालीही चिटकणार नाही गॅस बारीक केल्यामुळं आणि आतमध्येही एक पण गाठ बनणार नाही. आणि खारोड्याला पाणी थोडंसं जास्त ठेवावं लागतं, कारण ते शिजून रट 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 शिजायला थोडंसं पाणी जास्त. तर हे बघा अशा पद्धतीचं इथं मिश्रण झालेलं आहे आपलं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, आणखीन शिजणं बाकी आहे. शिजल्यानंतर परत आणखीन हे आटून घट्ट आल्यासारखं होतं, पाणी पूर्ण वडते बाजरी. ते हे बघा तुम्हाला दाखवते मी. तर शेवग्यामधून करण्यासाठी हे परफेक्ट आहे आणि अर्ध्या मी कुरड्या शेवग्यातून करणार आहे खारोड्या आणि राहिलेल्या अर्ध्या हातानं आपण करणार आहोत. तर आता मी याला 10 ते 15 मिनिट बारीक गॅसवर झाकून छान असं शिजवून घेणार आहे. म्हणजे हे पीठ एकदम घट्टसर शिजून येईल. आणखीन हे शिजलेलं नाही, असं कण्या कण्या दिसतंय, ते कण्या कण्या पूर्ण शिजून मऊ झाल्या पाहिजेत एकजीव. एक सुद्धा गाठ झालेली नाही. अशा पद्धतीनं गरगटलं तर होत नाही. आणि त्यानंतर अशा दोन्ही दोन्ही हातानं व्यवस्थित त्याला गरगटून घ्यायचं आणि खाली चिटकू द्यायचं नाही. एकदा जर खाली चिटकलं पूर्ण खारोड्याला भगुण्याला जर वास लागला तर आपण वर्षभर खारोड्या खाते वेळेस त्याला असं करवट करपलेला वास येतो, त्यामुळे करपू अजिबात द्यायचं नाही.
आणि खारुड्या करताना तेलाचा वापर कसलाच करायचा नाही, कारण खारुड्या आपण बंद डब्यामध्ये जर ठेवलं तर ते एकदम असं कुमट वास येतो, खराब झाल्यासारखं, पीठ खाली शिजतंय. आपण आता वरती जाऊया. तर मी इथं आता धोतर घेतलेला आहे, झाडू घेतलेला आहे. वरती जाऊन आपल्याला झाडू मारायचा आहे. पूर्ण मी स्लॅबवरती घालणार आहे, त्यामुळे अगोदर स्वच्छ करून घेते. सम्राटला मी खालीच सोडून आलेली आहे. तर स्लॅबवरतीच आता झाडू मारून यावरती मी खाली एक जाड कपडा आतरणार आणि त्यावरती आपलं धोतर पांढऱ्या कलरचं आतरून त्यावरती खारुड्या. तोपर्यंत आपलं पीठ खाली छान असं मंद गॅसवर शिजत आहे. तुमच्याकडे जर पाज असेल किंवा लोखंडी कॉट असेल तर तुम्ही त्यावरती घालू शकता. तर आता इथं माझ्याकडे काही नाही, त्यामुळे मी डायरेक्ट वरती स्लॅबवरतीच घालणार आहे खाली आतरून. आणि स्लॅब गरम असल्यामुळं आणि भरपूर असं उन्हाचं प्रमाण आहे, त्यामुळं लवकर वाळलं जाते. थोडीसं धुळीचाच प्रॉब्लेम आहे, आजूबाजूनं पूर्ण एरिया खुल्ला आहे. आणि त्यानंतर हे बघा असं, आणि पलीकडे मी वाळू घातलेले आहेत जे आपण भातापासून बनवलेले कुरकुरे आहेत ते. आणि इथं मस्त आता मी शेवग्यानं अगोदर खारुड्या घालून घेत आहे. तर आपण सणावाराला कुरड्या पापड्या तळतो त्यावेळेस आपण ह्या बाजरीच्या पण तळता येतात, त्यासाठी मी हे अशा पद्धतीने बनवते. जर त्या वर्षी अर्ध ह्या आणि अर्ध ते, म्हणजे जे आपण हातानं खारुड्या सांडगे करतो ते आपण उन्हाळ्यामध्ये मस्त असं दुपारी शेंगदाणे खारुड्या खाऊ शकतो आणि हे आपण सणावाराला तळू शकतो. आणि समर्थाला ह्या खारुड्या जी शेवग्यातून केलेल्या आहेत चकलीच्या, ह्या समर्थाला खायला खूप आवडतात. तो गोल सांडगे कधीच खात नाही, अशा तळलेल्या खारुड्या खातो. तर हे तुम्ही तळूही शकता किंवा थोडंसं तेल टाकून आपण कढईत खालीवरी केलं तरी एक नंबर भाजतात, कारण ते फुलते बाजरी एकदम अशी आणि चवीला खूप छान अप्रतिम. यात लसूणही टाकतात, पण मी देवाला नैवेद्य दाखवते म्हणून मी लसणाचा ह्यामध्ये वापर केलेला नाही. तीळ, मीठ आणि जिरे इतकंच मी यामध्ये वापरलेलं आहे. ऊन इतकं लागत होतं आणि पीठही पोळत होतं, त्यामुळे मग मी इथं बसूनच परत शेवटी घालायला सुरुवात केली. खाली दुपटं घेतलं बसायला आणि बसूनच. थोडंसं आम्हाला पाणी नव्हतं त्यामुळं थोडासा उशीर लागला. नळाला पाणी आलं आणि त्यानंतर मग मी नियोजन केलं, आज करायचं का नाही, करायचं का नाही, पाणी नाही असं चाललेलं. पण शेवटी मी केलं. खूप उशीर झाला, 2:30-3 वाजले मला घालायला. आणि इथं सम्राटचं चाललेलं आहे, त्याला करमत नाही, खेळतो इकडं तिकडं. तर तिकडं घालून झाल्यानंतर मी आता इथं हातानं सांडगे करते. थोडेसे आम्ही मोठे मोठेच केलेले आहेत, जास्त नाजूक. आमचं काय आपणाला कुठं रुखवतात द्यायचं आहे म्हणलं ना, आम्ही इतकं ऊन लागत होतं, थोडंसं पटपट उरकलं. गीताताईनं मी दोघीनं घातलेलं आहे आणि सम्राटची लुडबुड लुडबुड मध्ये मध्ये चालूच आहे.
तर ह्या आहेत आपल्या पारंपरिक खारोड्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, खारोड्याची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही काय मला सांगणार असेल असं नाही ताई असं, तर मला नक्की तुम्ही सांगा. मला आवडेल तुमचाही सल्ला ऐकायला, कारण मी पुढच्या वेळेस नक्की त्यामध्ये बदल करेन.
बाजरीच्या चकल्या इकडं आहेत, बाजरीचे सांडगे. हा चला आले. ओ ग.
आई, खडे चांगले झाल्या. सम्राटला आवडले?
आवडले का सम्राटला तुला?
हा.
आवडल्या ना? आता उन्हाळी सुट्ट्यात आपण गावाकडे गेलो ना, आंब्याच्या झाडाखाली बसून मस्त खायचं. मी भाजून तेलामध्ये तळून तुम्हाला देते. आपण सगळेजण सुट्ट्याला मस्त एन्जॉय करायचं, सोबत शेंगदाणे खायचे, छान लागते. आपण हे आज बाजरीच्या चकल्या केल्या, तर हे आपण तळून घेऊया. तर आज सगळ्यांना टेस्ट बघण्यासाठी तळत आहे मी. देऊ अजून? आवडलं? धर.